महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त महास्वच्छता अभियान रविवार 2 मार्च रोजी अकोलेसह संपूर्ण भारतात राबवलं गेलं. त्या अभियानाअंतर्गत रविवार 2 मार्च रोजी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, श्री बैठक अकोले व रोटरी क्लब अकोले सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने अकोले शहर व श्री अगस्ती ऋषी आश्रम येथे 97 श्री सदस्य, रोटरी सदस्य यांनी स्वच्छता केली आहे. आताच महाशिवरात्री निमित्तानं यात्रा संपन्न झाली असून त्या ठिकाणी स्वच्छता होणं आवश्यक आहे. त्यामुळे हा उपक्रम संयुक्तिक घेतला. सकाळी 8:30 ते 12:30 वाजेपर्यंत या वेळेत हा कार्यक्रम झाला. अकोले तालुक्यातून या उपक्रमाचं स्वागत करण्यात येत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
नमस्कार, मी श्री सदस्य श्री बैठक अकोले. आज या ठिकाणी अकोले शहरामध्ये श्री बैठक अकोले, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने स्वच्छता अभियान आयोजित केलेले आहे. अकोल्यामध्ये नवलेवाडी फाटा ते महात्मा फुले चौक, त्यानंतर अकोले हॉस्पिटल ते मॉडर्न हायस्कूल व बाजारतळ परिसर, त्याचप्रमाणे श्री अगस्त्य ऋषी मंदिर परिसर हा या स्वच्छता अभियानाअंतर्गत साफसफाई करण्यात येत आहे. आज डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हे सगळे सामाजिक उपक्रम पूर्ण भारतभर आयोजित केलेले आहे. या सर्व उपक्रमामधनं समाजापर्यंत स्वच्छतेचे महत्त्व पोहोचावे, आरोग्याची जनजागृती व्हावी, हाच एक सामाजिक उदात्त हेतू ठेवून हे सगळं स्वच्छता अभियान आज पूर्ण भारतभर राबवण्यात येत आहे. या स्वच्छता अभियानामध्ये राहता, साकुरी, खंडाळा, अकोले येथील श्री सदस्य तसेच रोटरी क्लब सेंट्रल अकोले यातले सदस्य सहभागी झालेले आहेत. साधारणतः 140 सदस्यांनी हा पूर्ण सगळा परिसर आज स्वच्छतेसाठी हाती घेतलेला आहे. समाजापर्यंत स्वच्छतेचा व आरोग्याचा हा सगळा सामाजिक संदेश पोहोचावा हाच याचा उद्देश आहे. धन्यवाद.
आज अगस्त्य देवस्थान या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त जे काही इथे यात्रा भरलेली होती, त्या अनुषंगाने रोटरी क्लब अकोले, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान अकोले यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. या ठिकाणी 2 दिवस अतिशय मोठं असं यात्रेचं स्वरूप इथे आलेलं असतं. बरेच स्टॉल्स आणि खेळणी वगैरे या सर्व गोष्टी भाविकांना ह्या ठिकाणी उपलब्ध होतात. परंतु सर्व यात्रा संपल्यानंतर ह्या ठिकाणी जी स्वच्छता होणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने क्लबने आणि प्रतिष्ठानने पाहणी केली आणि ठरवलं की इथून पुढे दरवर्षी यात्रा संपल्यानंतर आपलं देवस्थान, आपलं गाव, ह्या देवस्थानची स्वच्छता चांगल्या रीतीने सगळ्यांनी करायची आहे आणि आम्ही सर्वजण ह्या करता एकत्र आलो आहोत. आमचे रोटरी क्लबचे अध्यक्ष सातपुते सर तसेच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे डॉक्टर गणेश नवले या सर्वांनी मिळून आम्हाला आवाहन केलं की आपण या ठिकाणी यावं आणि स्वच्छता मोहिमेत सहभाग घ्यावा. त्याप्रमाणे सर्व तालुक्यातील व सर्व रोटरी क्लबचे सदस्य, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य या सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.
नुकतीच तालुक्यातील सर्व भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं अगस्ती ऋषी महाराजांच्या आश्रमामध्ये महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा ह्या ठिकाणी संपन्न झाली. जवळपास 3 ते 4 लोक भाविक ह्या ठिकाणी दर्शनासाठी आले होते आणि ह्या परिसरामध्ये जवळपास 400च्या पुढे दुकानं खेळणीचे वगैरे असतील, हॉटेल असतील, इतर खेळणीचे दुकानं ह्या ठिकाणी थाटली गेली होती. आम्ही नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी महाशिवरात्री संपल्यानंतर जी काही त्या ठिकाणी केर कचरा गोळा होतो तो संपूर्णपणे स्वच्छ करण्याचं काम ह्या वर्षी आम्ही हाती घेतलेलं आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही महामुनी अगस्त्य ऋषी महाशिवरात्रीची यात्रा मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. लाखो भाविकांनी दर्शनाचा आणि यात्रेचा आनंद या ठिकाणी घेतला. दरवर्षी यात्रेचं नियोजन एक महिन्यापासून या ठिकाणी होत असतं आणि अनेक उपक्रमाचं प्लॅनिंग केलं जातं, पण यात्रा झाल्यानंतर जो वेस्टेज कचरा असतो त्याचं फार मोठी समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असते. अनेक वर्षापासून आपण त्याच्यासाठी सुद्धा अनेक अनेक NGO संस्थांची या ठिकाणी येतात आणि स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवतात. यावर्षीसुद्धा नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने व रोटरी क्लब अकोले यांच्या वतीने अगदी यात्रेच्या अगोदरच हे नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे ते आज या ठिकाणी आले आणि एकदम चांगल्या प्रकारची स्वच्छता, म्हणजे आज या ठिकाणी जर एक तासाने जर कोणी या ठिकाणी जर आलं तर इतका मोठा उत्सव किंवा यात्रा संपन्न झाली असं वाटणार सुद्धा नाही. असं उत्कृष्ट असं काम त्या दोन्ही संघटनांच्या सर्व सदस्यांनी या उपक्रमामध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे जे काही पदाधिकारी किंवा स्वयंसेवक आहेत हे श्रीरामपूर असतील, खंडाळा असतील, राहता असेल, लोणी असेल, श्रीरामपूर असेल, या ठिकाणून सुद्धा या अभियानामध्ये सहभागी झाले. मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आत्ताच आदरणीय नवले सर आणि सातपुते सर, ॲडव्होकेट वैद्यसाहेब यांनी जो संकल्प केला की यात्रा झाल्यानंतर स्वच्छता अभियानाचं जबाबदारी निश्चितपणे आमची राहील, मी देवस्थानच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तसेच या संस्थेबरोबर अनेक संस्थांनी सुद्धा या कामासाठी स्वच्छतेसाठी सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मी देवस्थानच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.